आता हे बघा, एखाद्या वेळेस काय होतं ना, ह्या एखाद्या बेटामध्ये पूर्ण असे वेडेवाकडे बांबू आहेत, काही सुकलेले आहेत आणि मग याचं मॅनेजमेंट जर करायचं म्हटलं तर आपल्याला बऱ्यापैकी त्रास होतो. बऱ्या अंशी शेतकरी काय करतात, असं वरपासून हा बांबू ना कट करतात. त्याच्यामुळे काय होतं, नवीन बांबू कापण्यासाठी ना हे इथलं जर कापायचं असेल आपल्याला तर त्याचा त्रास होतो आपल्याला. म्हणून अशा वेळेस काय करावं लागेल आपल्याला की बांबू कधीही आपल्याला कट करत असताना त्याचं सायंटिफिक पद्धतीने कसं कामं करायचे याचं आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. आता उदाहरणार्थ आपल्याला ह्या बेटामध्ये आपल्याला सगळी साफसफाई करायची आहे, राईट. सर्वात अगोदर काय करायचं, त्याच्यातल्या सगळी घाण काढून घ्यायची. ही घाण काढल्यानंतर काय होतं की याच्यातली जी सगळी बुरशी वगैरे जी काही आहे ही सगळी आपल्याला आता इथे बघा, इथे जर बघितलं तर तुम्हाला वाळवी बऱ्यापैकी दिसते आणि हे वाळवीने खाल्लेलं आहे. ओके, आणि ह्या वाळवीमुळे ह्या बेटाचं खूप सारं नुकसान झालं आहे. ओके, आता हा कट झाला आहे, सुकलेला कोंब मी कापून टाकला. जेवढं तुम्ही बेट साफ ठेवाल तेवढं तुमच्या बेटाला वाळवी किंवा बुरशीपासून तुम्हाला बेट आपल्याला लांब ठेवता येईल, बेटाची प्रोडक्टिव्हिटी वाढवता येईल.
2 मिनिटं हे दाखवा बरं. हे सगळं लाल कापून घेतो.
सगळेच कापते, याच्याबरोबर तुझा यू शेप तयार होईल. आता हा अर्धवट कापलेला जो बांबू आहे हा आपल्या मागच्या वेळेस तोडच्या वेळेस मजुरांनी तो अर्धवट तोडला होता. त्याला आपण जमिनीपासून का कापतोय, कारण परत नवीन जो बांबू आपल्याला कापावा लागणार आहे त्यासाठी त्याच्यावरतीच आपल्याला कुऱ्हाड मारावं लागेल किंवा करवत चालवावे लागेल. म्हणून हे जे अर्धवट जे अर्ध्या भागातून जे बांबू कापतात तसं न करता जमिनीपासून जो पहिला नोड असेल त्या नोडमधून बांबू कापायला हवा. असं नाही करायचं, असं नाही करायचं. एखाद्या वेळेस बांबूला इजा होऊ शकते.
पण हा पण खराब असेल ना त्या शेजारचं.
कोणता नाही, काय होतं माहिती आहे का, ज्यावेळेस आपण हे कापतो ना तर बेटापर्यंत खोल होतं आणि त्याच्यात पाणी साचून दुसऱ्या कोंबाला ना इजा होऊ शकते.
हा. आणि असं जर काढून टाकले खराब आले, माती टाकून दिले तर?
हो चालतं तसं. आता तुम्ही हे बघा, पूर्णपणे ते कुजलेलं आहे.
बरोबर. दाखव इकडे. थांबा थांबा, तसं नाही, तसं नाही.
आहे तो बरा.
मोडून जाईल. नका ते कापून टाका. इथून कापतो ना. खालून कापू का थोडं?
याचा फोटो घेतला होता का?
हा का?
या बेटाचा फोटो घेतला होता का?
नाही नाही, घेतलेलं वाटतं.
यांनी घेतला असेल.
व्हिडिओ आहे ना आपल्याकडे, व्हिडिओमधून काढता येणार.
माझ्या मोबाईलमध्ये गेलो एक दोन फोटो.
काढले ना आपण मगाशी तिथे.
थांब थांब थांब.
थांबा थांबा, मोड होतं ना.
हां, थांब थांब.
थांबा थांबा, तुम्ही हातांना काढू ते गोष्टी. आता हे सगळी याला बुरशी लागली. एखादा ठायमध्ये टाकून द्यायला पाहिजे पाणी. नका, इकडून कापतो मी, इकडून कापतो मला, इकडून सोपं आहे मला. अहो, इकडून सोपं आहे. दाखवा इकडं.
इथून काप बरं असं.